नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बंगाल देशामध्ये बांगलादेशाचे पंतप्रधान म्हणून मोहम्मद युनुस यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि बांगलादेशावर हंगामी सरकार अस्तित्वात आले, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. शेख हसीना ह्या सत्तेत पा सद सत्तेतून पायउतार झाल्यानंतर बांगलादेशामध्ये तीन दिवसापासून अस्थिर असं वातावरण होतं आणि अमेरिकेमध्ये राहत असलेले बंगालचे मोहम्मद युनुस यांना बांगलादेशमध्ये बोलून बांगलादेशचे लष्कर यांनी मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकारची स्थापना केली. मोहम्मद युनुस हे सहकार क्षेत्रातले जाणकार, महिलांच्या मिनी फायनान्स जे बँक आहे त्याचे ते फाउंडर आणि आर्थिक सल्लागार म्हणून त्यांना नोबल पारितोषिक मिळालेलं आहे. भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या तोडीस ते काम करतील अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. एक सेक्युलर नेता बंगाल प्रांतावर, बांगलादेशावर नेतृत्व करतो आहे आणि त्यामुळं बांग बांग बांगलादेशामधील अंतर्गत शांतता सुव्यवस्था ते अबाधित ठेवतीलच, त्याबरोबर भारताशी, शेजारी राष्ट्र भारताशी ते चांगले संबंध ठेवतील याबद्दल दुमत नाही. मोहम्मद युनुस हे त्र्याऐंशी वर्षाचे आहेत आणि त्यांच्या मिनी फायनान्स बँकेद्वारे बंगालचा विकास झालेला आहे आणि ज्या प्रकारे बंधन बँक आहे भारतामध्ये, अशा प्रकारे महिलांचा समूह तयार करून महिलांची बँक, छोटे छोटे उद्योग त्यांना उभं करून बंगाल बांग बांगलादेशामध्ये त्यांनी एक मोठं नाव निर्माण केलं होतं. आणि अवामी लीगच्या नेत्या शेख हसीना यांनी त्यांच्यावर अनेक प्रकारची चौकशा लावल्या, खटले दाखल केले, गुन्हे दाखल केले आणि त्यामुळं त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आणि ते अमेरिकेला स्थायी झाले. परंतु बंगालच्या लोकांनी, बांगलादेशाच्या लोकांनी त्यांचं महत्त्व जाणलं आणि भांडवलशाहीचा अंत केल्यानंतर आता मोहम्मद युनुस यांच्या हातामध्ये बंगालची सत्ता दिलेली आहे, बांगलादेशची सत्ता दिलेली आहे. ते कशा प्रकारे हे परिस्थिती हाताळतात हे अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रारंभिक त्यांनी देशात चाललेला हिंसाचार थांबण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्याच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. त्यांच्या त्यांना शुभेच्छा. त्यांनी बंगालचं नेतृत्व करावं, यशस्वी अशी आपली कारकीर्द करावी. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.